आपलं नाव काय?
मीनाक्षी तानाजी शिंदे.
कुठे राहता?
गारगोटी, को कोनोडे.
गारगोटीमध्ये कोनवडे. ठीक आहे ताई.
हां.
आपल्याला कोणत्या दादाचा अनुभव आला आणि काय आलं, सेवा कोण दिली?
अजित अजितदादांचा अनुभव आला.
हं, हं.
मी ती दोन तीन महिने झालं ते मा भाऊक होता, मारुती भाऊ स्तोत्र वाचतो, त्याचा काही फरक पडला नाही मला.
हं, हं, हं. बर.
मग दोन तीन दिवस झालं फोन करून सांगितलं त्यांना मी तुम्हाला ते, आणि मग ते मला सेवा दिली, ती क चालू के चालू केली आम्ही सेवा.
हं. हं. कोणती सेवा दिली?
मा मारुतीला मारुतीला चारमुखी दिवा लावायचा आणि असे मा गण महा काय ते महादेवाला अभिषेक घालायचा पाण्याचा दर घालून, आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायला सांगितले दोनदा, आणि स्वामी काय ते गुरुचरित्राचा तीन पारायण करायला सांगितले.
हं. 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 आता कोणती सेवा चालू केला ताई आणि काय किती दिवसात फरक पडला?
एका दोन दिवसात फरक पडला बघा.
काय केला अशी सेवा?
हनु हनुमान कशी चारमुखी दिवा लावला
हं. आणि
आणि हे गाईला गु गुळ गुळ आणि पिठाचं हे क कणकेचा गोळा दिला,
हं, हं.
आणि हे घोरकष्ट चालू आहे एकवीस वेळा म्हटलं.
हं. काय होत होतं मिस्टरांना?
खुब्यातला बॉल झिजलेला
हं.
आणि तो ते ऑपरेशन करायला सांगितलेलं, मग ते काय ह्यांना काय सोसणार नाही म्हणून आम्ही काय केलं नाही, म्हणून देवाची स्वामी समर्थांची सेवा करत बसले होते.
हं.
काय आता म्हणून तुम्हाला मी फोन केला.
हं, हं. हं, हं. ताई दोन दिवसात एवढा चमत्कार झाला?
होय होय.
मग फक्त
काल काल ते ते तर लई दुखत होतं सगळं, मग रात्रीतनं जरा फरक पडलाय आम्हाला.
म्हणजे पौर्णिमा असल्यामुळे दुखत होतं की एकाच दिवसात जास्त दुखत होतं?
आज कालच जास्त दुखलं पौर्णिमा असल्यामुळं.
हं, हं, हं. आता कसं आहे?
आता हाय बरं आहे.
बरं. तुम्ही इतर महिला सेवेकरांना काय सांगाल ताई?
ते दादांच्याकडनं सेवा घ्या, दादांच्या म्हणजे अनुभव येतोय, तुम्ही सेवा करा म्हणून सांगणार.
ठीक आहे, ठीक आहे ताई. तुम्ही अनुभव दोन दिवसात तुम्हाला फरक पडला, तुम्ही आणखीन पूर्ण बरे होतील काका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हां.